नमस्कार प्रेक्षकांनो, Lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजे सव्वीस मार्चच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, नंदिनीला तो मोल्ड सापडलेला असतो आणि त्याच्याबद्दल ती जीवाकडे चौकशी करत असते आणि त्याला विचारते की हा मुलाचा जो हात आहे ना तो तुमचाच आहे का? तर तेव्हा जीवा त्याच्यावरती काहीच उत्तर देत नाही. तर तेव्हा नंदिनी, ठीक आहे, तुम्ही काही बोलत नाही ना, तर मग मी असं समजते की हा मुलाचा हात तुमचाच आहे, कारण जे फॉर जीवा असंच होऊ शकतं ना, किंवा ते तसंच आहे असं ती म्हणते. तर तसं बोलल्यानंतर प्रेक्षकांनो जीवा एकदमच नंदिनीकडे नजर टाकतो. तर पुढं नंदिनी म्हणते की जेवरून जर जीवा असेल ना तर मग केवरून कोण आहे असा तो प्रश्न जीवाला करते. तर मात्र प्रेक्षकांनो तेव्हा जीवा अजूनच घाबरून नंदिनीपासून थोडासा बाजूला जातो आणि त्यावेळेस त्याला जेव्हा काव्या आणि जीवाने तो मोल्ड आपल्या हातामध्ये धरलेला असतो आणि काव्या त्याला म्हणत असते की आपण आपल्या मुलांना आपल्या प्रेमाचे किस्से असे रंगून रंगून सांगूयात, तो क्षण त्याच्या डोळ्यासमोरून जात असतो. तर नंदिनी परत त्याला त्यामधून बाहेर काढते आणि सांगा ना असं विचारू लागते. तर तेव्हा जीवा कोणीसुद्धा नाही असं म्हणून तिथून जातच असतो. तर नंदिनी त्याला परत थांबवते आणि असा पळ काढून प्रश्न सुटणार नाही ना जीवा, प्लीज मला सांगा ना असं म्हणते. आणि तुमच्या आयुष्यामध्ये केवरून नाव असणारी कोणी मुलगी होती का? आणि माझ्या नावापुढे आता तुमचं नाव लागत आहे ना, मग ती मुलगी कोण आहे हे तुम्ही मला विश्वासाने सांगू शकता, कारण आता हे हात मोल्डचे जरी असले ना तरीसुद्धा त्यामधला जिवंतपणा मला जाणवत आहे आणि त्या हाताची पकड बघून मला कळत आहे की ते नातं किती मजबूत असणार आहे. आणि सांगा ना जीवा असं ती परत परत त्याला विचारू लागते. आणि तुमच्या आयुष्यामधली ही मुलगी कोण आहे, तुमचं कोणावरती प्रेम होतं का सांगा ना असं परत परत ती विचारू लागते. तर तेव्हा अखेर जीवा एकदाचा हो असं सांगून टाकतो. तर ते ऐकल्यानंतर नंदिनीला धक्काच बसतो आणि जीवा पुढे म्हणतो की माझं एका मुलीवरती प्रेम आहे असं तो अर्धवटच बोलतो आणि परत माझं एका मुलीवरती प्रेम होतं असं तो त्याच्या मनामधलं सांगतो. तर तेव्हा नंदिनी, जर तुमचं प्रेम होतं ना तर मग माझ्यासोबत लग्न करायला तुम्ही हो का म्हणालात, कारण त्यावेळेस आमच्यासारखी तुमच्यावरती कोणी जबरदस्तीसुद्धा केली नव्हती ना, मग तुम्ही हे सगळं त्यावेळी मला का नाही सांगितलं असं ती जीवाला प्रश्न करते. तर तेव्हा जीवा आता या प्रश्नाला आणि त्याच्या उत्तरांना काहीसुद्धा अर्थ नाही आणि तेव्हाची परिस्थिती वेगळी होती असं तिच्या प्रश्नाला तो उत्तर देतो. तर तेव्हा नंदिनीला त्या मुलीची काळजी वाटू लागते, कारण अगोदर आश्रमामध्ये सुद्धा नंदिनी या सर्वच गोष्टी करत असायची आणि तिच्या स्वभावाप्रमाणेच ती हे सर्व बोलत असते. तर ती पुढं म्हणते की त्या मुलीला खूप धक्का बसला असणार आहे ना तुमचं लग्न झाल्याचं कळाल्यानंतर, कारण तिचं सुद्धा प्रेम असणारच आहे ना तुमच्यावरती, जसं तुमचं प्रेम तिच्यावरती होतं. आणि ती पुढं विचारते, तिचं प्रेम होतं ना तुमच्यावरती? तर जीवा नाही असं त्याच्यावर तर तिला उत्तर देतो आणि आपलं मन घट्ट करून खोटं बोलून एकतर्फी प्रेम होतं आणि माझंच फक्त तिच्यावरती प्रेम होतं आणि आम्ही खूप जवळचे मित्र होतो आणि त्या मैत्रीलाच मी प्रेम समजून बसलो आणि ही सगळी माझी चूक होती असं तो त्याच्यावरती तिला सांगू लागतो. तर नंदिनी प्लीज असं नका ना बोलू तुम्ही, कारण एकतर्फी प्रेम असणं म्हणजे काही चूक नाही, असू देत. पण ती पुढं विचारते की तुमच्या मनामधल्या भावना तुम्ही तिला सांगितल्या होत्या का, कारण तिचं प्रेम तुमच्यावरती नाहीच का, असं म्हणून ती पुढे विचारणारच असते. इतक्या जीवा नंदिनीला थांबवतो आणि ते जे काही घडलं असेल ना त्याला खूप उशीर झालेला आहे, कारण माझ्या अगोदरच तिचं लग्न झालेलं आहे असं तो ज्यावेळेस नंदिनीला सांगतो तर तेव्हा नंदिनीला त्या गोष्टीचा धक्काच बसतो आणि नंदिनी जीवाची माफी मागते आणि म्हणते की मला माफ करा, मी हे सर्व काही समजू शकते, कारण एकमेकांच्यावरती प्रेम असेल ना तर समोरच्याला सुद्धा आपल्यासारख्याच भावना आहेत त्याचं समाधान असतं, पण जर एकतर्फी प्रेम नसेल ना तर त्यावेळेस दुःखसुद्धा एकतर्फीच असतं असं ती बोलतच जीवाचं थोडं मन शांत करायचा प्रयत्न करत असते. आणि पुढं ती म्हणते, एक गोष्ट तुम्हाला सांगू का, जो माणूस आपल्यावरती प्रेम करतच नाही तर अशा माणसासाठी दुःखी होण्यात काहीसुद्धा अर्थ नाही. त्यामुळे मी तुम्हाला असा सल्ला देईन की तुम्ही या दुःखामधून बाहेर पडा आणि तुमचे आईबाबासुद्धा तुम्हाला असे दुःखी बघतात ना, मग त्यांनासुद्धा त्याचा त्रास होत असेलच ना, मग तुम्ही जरा त्याचासुद्धा विचार करा आणि या सगळ्यामधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. आणि मी सुद्धा तुम्हाला सतत हसत खेळत आणि मस्करी करत असतानाच बघितलेलं आहे, मग तुम्ही सुद्धा तसेच छान दिसताना, त्यामुळे प्लीज तुम्ही याच्यामधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा आणि मी सुद्धा तुम्हाला याच्यामधून बाहेर पडण्यासाठी मदत करेन, पण तुम्हाला सुद्धा थोडा प्रयत्न करावाच लागेल असं ती सर्व काही जीवाला सांगून त्याचं मन थोडं वळवण्याचा प्रयत्न करते. तर जीवा लगेचच सिरियस होतो आणि तू हसत आहेस का नंदिनी असं तिला तिच्याकडे बघून विचारतो. तर नंदिनी लगेचच त्याची माफी मागते आणि मी तुम्हाला किंवा तुमच्या दुःखावरती हसत नाही असं ती सांगते. आणि खरं सांगायचं झालं ना तर मला इतके दिवस वाटत होतं की तुमच्या दुःखाचं कारण मीच आहे, पण आज मला ती गोष्ट कळालेली आहे की तुमच्या दुःखाचं कारण मी नाही, उलट तुम्हाला या दुःखामधून बाहेर काढण्यासाठीचं कारण मी होऊ शकते आणि म्हणूनच मला थोडं हलकं वाटलं म्हणून मी थोडंसं हसले. आणि एक गोष्ट सांगू का, तुम्ही माझ्याकडे बायको म्हणून बघण्यापेक्षा एक मैत्रीण म्हणून बघा आणि असं केलं ना तर कसा फरक पडतो ते तुम्ही बघाच. आणि मला माहिती आहे की मी लग्नाच्या अगोदर तुमची मैत्रीण नव्हते, पण आता तर होऊच शकते ना.
आणि खरं तर लग्नानंतर खूप काही गोष्टी होऊ शकतात आणि लग्नानंतर जर प्रेम होऊ शकतं तर लग्नानंतर मैत्री तर होऊच शकते ना, असं म्हणून ती थोडंसं हसते. तर तेव्हा जीवासुद्धा थोडासा हसतो आणि इथे तो थोडासा तणावमुक्त झालेला दिसत आहे आणि तो नंदिनीकडे बघून थोडासा हसतो आणि ते मोल्ड कपाटामध्ये ठेवून देतो. तर प्रेक्षकांनो, त्यानंतर सर्वजण नाश्ता करायसाठी बसलेले असतात. तर त्यावेळेस विक्रम पेपर वाचत बसलेला असतो. तर मानिनी त्याच्यावरती थोडंसं प्रेमळपणाने ओरडू लागते आणि सगळे इथे नाश्ता करत बसलेले आहेत आणि तुम्ही पेपर कसले वाचत आहे असं त्याला विचारते. तर तेव्हा विक्रमसुद्धा लगेचच पेपर बाजूला ठेवतो आणि मानिनीची चेष्टा करत, हे तुझं मात्र बरं आहे ना, आता सुना तुझ्या हाताखाली आलेल्या आहेत, मग तुला काहीसुद्धा काम उरलेलं नाही, मग आता तू माझ्या मागे लागलेली आहेस का असं तो तिला विचारतो. तर मानिनी नंदिनीकडे बघते आणि बघितलंस का हे काय म्हणाले ते असं बोलते आणि परत विक्रमला ही जी चटणी तुम्ही मिटक्या मारत खात आहे ना ती मी केलेली आहे आणि नंदिनीला म्हणते तू सांग ना यांना ही चटणी कोण केली आहे ते. आणि त्यावर ती नंदिनी हो आईनीच केलेली आहे चटणी असं म्हणून ती सांगते. तर विक्रम परत मानिनीची चेष्टा करत हो तू केली आहेस का, मग तर चांगलंच आहे आणि असा सुद्धा बेत अधूनमधून करत जा, कारण रोज तेच कांदे पोहे थालीपीठ आणि उपमा खाऊन खूप कंटाळा आलेला आहे. तर मानिनी आता तुमच्या ज्या काही फरमाईशी आहेत ना त्या आता तुम्ही सगळ्या नंदिनीला सांगत जा असं विक्रमला बोलल्यानंतर ती नंदिनीला सुद्धा विचारते की तुला चालेल ना यांनी फरमाईशी सांगितलेल्या. तर नंदिनी अगदीच चालेल असं म्हणते. तर मानिनी विक्रमला परत म्हणते की मी तर तुम्हाला खूप वर्ष झेललेला आहे. तर विक्रम असं आहे का, तू मला इतकी वर्ष झेललेला आहेस का, आणि जर तुझं असं असेल ना तर तसंच असू देत, पण संसारामध्ये सगळं काही जमलं पाहिजे, सगळं झेलतासुद्धा यायला पाहिजे आणि वेळप्रसंगी फेकतासुद्धा यायला पाहिजे, बरोबर आहे ना असं म्हणून वसुंधराला तो थोडंसं डिवचतो आणि बरोबर आहे ना ताई असं विचारतो. तर मात्र इथे पार्थची परिस्थिती काही वेगळीच असते आणि अजूनसुद्धा पार्थ स्वतःमध्येच हरवलेला असतो. तर मानिनी त्याच्याकडं बघते आणि पार्थ अशी त्याला हाक मारून तू चटणीशिवाय डोसा कसा काय खात आहेस रे, अगोदर चटणी घे ना असं त्याला सांगते. तर तेव्हा मूर्ख रम्या लगेचच त्या गोष्टीचा फायदा उचलते आणि अरे पार्थ काय झालं, खाण्यामध्ये लक्ष नाही ना तुझं असं त्याला विचारते. तर तेव्हा विक्रम मध्येच बोलतो आणि मला तुला काल एक गोष्ट विचारायची राहून गेलेली आहे, काल आपली त्या सिंगापूरच्या क्लायंटबरोबर मीटिंग होती ना, मग तू त्यावेळेस कुठं होतास आणि मीटिंगला सुद्धा आला नाहीस ना तू असं त्याला विचारू लागतो. तर तेव्हा मानिनी पार्थची बाजू घेते आणि असेल तो कुठल्या तरी कामामध्ये असं सांगून तो विषय थांबवायचा प्रयत्न करू लागते. तर विक्रम तिला म्हणतो असं नाही, मला सुद्धा त्या लोकांनी काही प्रश्न विचारले पण माझ्याकडे त्याच्यावरती उत्तरच नव्हते आणि मला त्यावेळी खूप ऑकवर्ड व्हायला झालं असं तो सांगू लागतो. तर तेव्हा पार्थ लगेचच आपल्या वडिलांची माफी मागतो आणि ती मीटिंग मी परत अरेंज करायला सांगतो आणि या गोष्टी परत माझ्याकडून कधीच घडणार नाहीत असं तो त्याच्यावरती सांगून ते प्रकरण हाताळून घेतो. तर आता इथे वसुंधरा बोलू लागते आणि ते सर्व बघून चटणी न घेणं हे फक्त निमित्त आहे, बरोबर आहे ना पार्थ असं विचारते आणि मनामध्ये जे काही आहे ना ते मोकळेपणाने बोलून टाक असं विचारून त्याच्या मनामधलं सर्वांसमोर बाहेर काढून परत त्याच मुद्द्यावरती यायचा प्रयत्न करत असते. इतक्यात मानिनी वसुंधराला चांगलीच अडवते आणि ताई पार्थ मनामध्ये ठेवून बसणाऱ्यांच्या पैकी नाही हे तर तुम्हाला चांगलंच माहिती आहे ना, आणि त्याच्या मनामध्ये जर काही असेल ना तर तो नक्कीच बोलेल असं ती वसुंधराला सांगून टाकते. तर विक्रमसुद्धा मानिनीच्या गोष्टींना होकार देतो आणि हे मात्र बरोबर आहे पार्थ त्याच्या मनामध्ये जे काही असेल ना ते तो बोलून मोकळाच होतो, पण आमचा हा जीवा आहे ना तो एक नंबरचा आतल्या गाठीचा आहे असं तो सांगून आता तो नंदिनीबरोबर बोलू लागतो. आणि नंदिनी तुला ज्यावेळेस वेळ असेल ना तेव्हा मला सांग, कारण याच्या लहानपणीचे एक एक किस्से मी तुला सांगेन आणि फार अतरंगी होता हा असं तिलाच सांगत असतो. तर इतक्यात मानिनी जीवाची सुद्धा बाजू घेते आणि लहानपणी तो अतरंगी होता, आता माझा जीवा बदललेला आहे, बरोबर आहे ना ती असं जीवालाच विचारते. तर इथे मात्र प्रेक्षकांनो जीवा मात्र सिरियसच असतो आणि तो म्हणतो की आयुष्यामध्ये आपल्याला कुठल्या तरी वळणावरती बदलावंच तर लागतंच ना असं सांगितल्यानंतर विक्रम जीवाला आता तू सुद्धा हळूहळू ऑफिसमध्ये यायला सुरुवात कर, कारण आतापर्यंत तू पार्थच्या हाताखालीच काम करत होतास आणि आता तू स्वतंत्र सुरुवात कर आणि त्यामधूनच तुला काही जर अडलं ना तर पार्थ आहेच ना तुला समजवायला असं तो सांगतो. तर तेव्हा जीवा थोडासा रागालाच आलेला असतो आणि इथे प्रेक्षकांनो पार्थसुद्धा त्याच्याकडे एक नजर टाकतो आणि परत आपला नाश्ता करू लागतो. तर त्यानंतर वसुंधरा परत एकदा पाणी ढवळून ते गढूळ करण्याचा प्रयत्न करू लागते आणि आज इथे टेबलावरती थोडी शांतताच वाटत आहे ना, का असेल बरं असं असा प्रश्न करते. तर तेव्हा रम्या काव्या नाही ना म्हणूनच शांत वाटत आहे असं ती सांगते. तर रम्या पुढं म्हणते कारण ती कालसुद्धा आली नाही आणि आजसुद्धा नाही आली असं म्हणून नंदिनीला काव्या कुठं आहे असं विचारते. तर नंदिनी मी तिला बोलवायला गेलेले होते पण तेव्हा ती लॅपटॉपवरती काहीतरी काम करत होती असं मानिनीला उत्तर देते आणि तिला भूक नाही असं तिने सांगितलेलं आहे म्हणून मी तिला आग्रहसुद्धा केला नाही असं ती सांगते. तर मात्र तेव्हा वसुंधरा परत बोलू लागते आणि थोरली सून आहे ना ती या घरची, पण थोरल्या सुनेचा एकसुद्धा गुण नाही तिच्या अंगामध्ये. तर ते बोलल्यानंतर पार्थला थोडासा त्रास होऊ लागतो. तर मानिनी परत वसुंधराला गप्प बसवायचा प्रयत्न करते आणि ती शिकेल ना हळूहळू, पण फक्त आपण तिला वेळ द्यायला हवा, तेवढा आपण देऊयात आणि पार्थ आहेच ना तिला सांभाळायला, असं तिला ती सांगते. तर आता रम्या मानिनीला पण ती कुठे पार्थचं ऐकत आहे, कारण बऱ्याचदा ती कोणाचंच ऐकून घ्यायच्या मनस्थितीमध्येच नसते असं सांगू लागते. तर तेव्हा विक्रम पार्थला तुझं बोलणं होतं ना काव्याबरोबर असं विचारतो. तर पार्थ विक्रमसोबत थोडंसं खोटं बोलतो आणि माझं बोलणं होत असतं काव्याबरोबर, मी समजावून सांगायचा प्रयत्न तिला करत असतो, पण त्या ऐकून घ्यायच्या मनस्थितीतच नसतात म्हणून थोडी चिडचिड होते असं त्याच्यावरती उत्तर देतो. तर नंदिनी सगळ्यांची माफी मागते आणि मी या अगोदरसुद्धा जसं सांगितलं आहे ना तसंच मी आत्तासुद्धा सांगत आहे की आपण काव्याला थोडा वेळ देऊयात, कारण मी ज्या काव्याला ओळखते ना ती अशी नाही आणि जर अगोदरसारखी काव्या परत यायला हवी असेल ना तर थोडासा वेळ तिला द्यायलाच हवा ना असं ती सांगायचा प्रयत्न करत असते. तर वसुंधरा नंदिनीला लगेचच टोचून बोलू लागते आणि म्हणते की तू अगदी बरोबर बोलत आहेस, आपण एक काम करूयात, तिला थोडे दिवस माहेरीच पाठवून देऊयात. तर तिचं हे बोलणं ऐकल्यानंतर सगळ्यांनाच धक्का बसतो. तर वसुंधरा पुढं म्हणते थोडे दिवस पाठवून द्यायचं आहे, त्यामुळे तिलासुद्धा थोडा वेळ मिळेल आणि आपल्या पार्थलासुद्धा थोडा मोकळा श्वास घेता येईल आणि हे घर आता जसं शांत आहे ना तसंच शांतसुद्धा राहील आणि आईला बरंसुद्धा वाटत नाही ना तर मग काव्याजवळ असली ना तर मग तिचीसुद्धा काळजी होईल आणि काव्यालासुद्धा तिची काळजी घेता येईल असं ती सगळ्यांना नको असलेलाच पर्याय सुचवते. तर मानिनी काव्या स्वतःची काळजी घेण्याच्या मनस्थितीमध्ये नाही ना तर मग ती आईची कशी काळजी घेऊ शकेल आणि काव्या होईल ठीक, तुम्ही तिची काळजी नका करू असं म्हणून परत वसुंधराला गप्प बसवते आणि विषय बदलण्यासाठी विक्रमला आपण शारदा वहिनींना भेटायला जाऊयात असं म्हणते. तर विक्रम माझं धनंजयसोबत बोलणं झालेलं आहे, आपण आज जाऊयातच असं मानिनीला तो सांगतो. तर तेव्हा वसुंधरा परत मध्ये बोलू लागते आणि तुम्ही जाऊन या आणि हे सुद्धा तपासा की हार्ट अटॅक नक्की कशामुळे आला. तर तेव्हा रम्या वसुंधराला कशामुळे काय विचारत आहेस, कारण आजकाल टेन्शन आणि स्ट्रेसमुळे कुणालाही आणि कधीसुद्धा हार्ट अटॅक येऊ शकतो असं ती त्याच्यावरती सांगते. तर तेव्हा वसुंधरा पण कसलं टेन्शन, या लग्नाचं टेन्शन आहे का, आणि बहुतेक या लग्नाचंच टेन्शन घेतलं असणार आहे, कारण ती काव्या एक तर ऐकत नाही, तिने अजून हे लग्न मान्यच केलं नाही ना म्हणूनच टेन्शन आलं असणार आहे असं ती बोलू लागते. आणि नंदिनीला पण तू आईला जप, कारण पोरांच्या काळजीमध्ये कधी कधी आईबाबांचा जीवसुद्धा जातो असं ती अगदी वेडासारखंच बोलून टाकते. तर ते ऐकल्यानंतर मात्र नंदिनीसहित सगळ्यांनाच जोराचा धक्काच बसतो. तर नंदिनी वसुंधराला थांबवते आणि वसुआत्या प्लीज काय बोलत आहे तुम्ही, आणि प्रत्येक वेळी काळजीच्या नावाखाली हे असं अशुभ बोललंच पाहिजे का असं तिला उत्तर देऊ लागते.
तर ते ऐकल्यानंतर वसुंधरा रागालाच येईल असं वाटल्यानंतर रम्या लगेचच तिला त्यांच्या ठरलेल्या प्लॅनप्रमाणे शांत करायचा प्रयत्न करू लागते आणि आई काहीतरीच काय बोलत आहेस तू असं म्हणून तिला गप्प करते आणि नंदिनीला तू आईच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस, तुझी आई लवकरच बरी होईल, फक्त काव्याचं असं म्हणून तो विषय काव्यावरती टाकायचा प्रयत्न करतच असते. तर मानिनी रम्याला सुद्धा गप्प करते आणि तू काहीच खात नाहीस, तू जरा शांतपणाने खा ना असं म्हणते आणि वसुंधराला सुद्धा ताई तुम्ही सुद्धा खा असं सांगून त्या दोघींना सुद्धा ती गप्प करते. तर प्रेक्षकांनो इथे नंदिनीला मात्र त्या गोष्टीचा खूपच त्रास होत असतो. तर आता प्रेक्षकांनो इकडे बऱ्याच दिवसानंतर कॉलेजमधला सीन दाखवलेला आहे आणि युग त्याच्या मित्रासोबत बोलत उभारलेला असतो आणि त्याच्या बाजूनेच आरुषी चाललेली असते. तर तेव्हा युगचं लक्ष आरुषीकडे जातं आणि तो तिला हाक मारून थांबवतो आणि तिच्याजवळ जाऊन कशी आहेस असं विचारतो. तर त्यावरती आरुषी मी बरी आहे असं त्याला सांगते. तर तेव्हा युग आणि शारदा काकू कशा आहेत असं तिला विचारतो. तर आरुषी ती पण आता ठीक आहे असं त्याला सांगते आणि तुझ्या घरचे कसे आहेत, काव्या नंदिनी ताई त्या कशा आहेत असं त्याला विचारते. तर तेव्हा युग त्या ठीक आहेत, पण जर खरं सांगायचं ना तर आजकाल माझंच घर मला माझंच वाटेना झालं आहे. तर आरुषी काय झालेलं आहे असं त्याला विचारते. तर तेव्हा युग तेच ना यार, सतत भांडणं होत असतात, म्हणजे सगळेच नाहीत भांडत पण वसू आत्या आणि काव्याची रोजच भांडणं होत असतात. त्यांचं तर ठीक आहे, वरून दिसतं तरी ना ते, पण काही आतल्या आतमध्ये सुद्धा भांडणं चालू आहेत. म्हणजे ती भांडणं आपल्याला दिसून जरी नाही आली ना तर ती कळून मात्र येतात असं तो आरुषीला उत्तर देतो. तर त्यावर आरुषी तू कोणाबद्दल सांगत आहेस हे सर्व असं त्याला विचारते. तर तेव्हा युग हे मी पार्थदादा आणि जीवादादाबद्दल सांगत आहे असं म्हणून जर तुला खरं सांगायचं झालं ना तर त्यांची मनाची अवस्था खूपच खराब झालेली आहे आणि मला तर ते नाही बघवत. तर तर आरुषी म्हणते इकडे सुद्धा अगदी सेमच आहे, कारण काव्या आणि नंदिनी ताईची सुद्धा सेमच कंडिशन आहे. तर युग म्हणतो तुला जर एक गोष्ट सांगायची झाली ना तर काल मी पार्थदादाच्या ऑफिसमध्ये गेलो होतो, तर त्याने रागाच्या भरामध्ये एम्प्लॉईवरतीच फाईल फेकून मारली असं सांगितल्यानंतर त्या गोष्टीचं आरुषीला सुद्धा आश्चर्यच वाटतं. तर युग पुढे म्हणतो की असा पार्थदादा नाहीच मुळात, तो मोकळा होत नाही ना म्हणूनच दुसऱ्यावरती रागवत आहे तो. तर आरुषी असणारच ना, कारण हे सगळं सोपं तर नक्कीच नाही ना असं ती बोलते. तर तेव्हा युग पण आरुषी तू एक गोष्ट मला सांग, या सगळ्यामध्ये काय कठीण आहे, तुम्ही डिवोर्स घ्या आणि मोकळे व्हा ना, उगीचच दुसऱ्यांच्या डोक्याला शॉर्ट होत आहे ना असं तो त्याच्यावरती उत्तर देतो.
तर आरुषीसुद्धा त्याच्या उत्तराला होकार देते आणि ज्या लग्नामध्ये कोणीच खुश नाही ना तर त्या लग्नाचा शेवटसुद्धा आनंदी नक्कीच होणार नाही ना. आणि तू एकदम बरोबर बोलत आहेस, सगळ्यांनी डिवोर्सचा निर्णय घेतला पाहिजे, नाहीतर असं काहीतरी मॅजिक झालं पाहिजे की सगळं काही अगोदरसारखं एकदम व्यवस्थित होईल आणि आपण त्या गावामध्ये गेलो ना तिथे सगळ्या गोष्टी बिघडल्या असं ती सांगते. तर तेव्हा युग बहुतेक हे सगळं होणार होतं कुणाला माहिती आहे, पण आपण या विषयावरती बोललो आणि आपण भेटलो ना, मला खरंच छान वाटलं आणि मला हे सगळं बोलण्यासाठी कोणीसुद्धा नाही असं तो तिला सांगतो. तर आरुषी आणि मलासुद्धा या विषयावरती बोलायला कोणीच नाही ना रे, आणि आत्तापर्यंत मी माझ्या सगळ्या गोष्टी काव्याला आणि सगळे सिक्रेट नंदिनी ताईला सांगत होते, पण आता त्या दोघीसुद्धा नाहीत ना माझ्याजवळ असं ती बोलतच असते. इतक्यात तिला तिच्या बाबांचा फोन येतो. तर तेव्हा ती फोनवरती बोलते आणि त्यानंतर फोन ठेवल्यावर युगला मला निघायला हवं असं ती सांगते. तर तेव्हा युग बरं ठीक आहे, तू तुझी काळजी घे आणि शारदा काकूंची सुद्धा काळजी घे आणि त्यांना सांग मी त्यांच्याबद्दल विचारत होतो असं तो सांगतो. तर तेव्हा आरुषी ठीक आहे असं म्हणून तिथून निघून जाते. तर इकडे प्रेक्षकांनो, काव्या अजूनसुद्धा जीवाच्या आठवणीमधून बाहेर यायला तयारच नसते आणि चक्क ती मोबाईलवरती त्या दोघांचं झालेलं बोलणं ऐकत असते. तर तेव्हा जीवा रेकॉर्डिंगमध्येच बोलत असतो की गुड मॉर्निंग कविराज, काय करत आहेस कविराज, आणि मला मिस वगैरे तर करत आहेस का? तर त्यावरती काव्या स्वतःहूनच उत्तर देते की खूप मिस करत आहे. तर तेव्हा जीवा पुढे बोलतच असतो की मला तू मिस करत नसणारच आहेस, कारण तू तुझा आय एसचा अभ्यास करत असणार आहेस, पण थोडंसं ऐक ना, मला एक कमाल सुचलेला आहे, म्हणजे मला एक कविता सुचलेली आहे आणि ती कविता सुरू करू का असं म्हणून तो ती कविता सुरू करतो. तो म्हणतो, तू तिथे मी इथे, अंतर हे पुसू कसे, तुला भेटायला करतो मी धडपड आणि उशिरा पोचतो की करतेस तू बडबड, पण ती बडबडसुद्धा वाटे की वाहता झरा जसा आणि गजरा दिल्यावरती बोलतो तुझा चेहरा कसा. अशी ती कविता सांगितल्यानंतर काव्याच्या डोळ्यासमोर तो प्रसंगच उभा राहतो आणि ज्यावेळेस जीवाने तिला गजरा आणलेला असतो तो क्षण तिच्या डोळ्यासमोर येऊ लागतो. तर जीवा पुढे कविता म्हणतो की माझ्या फ्लाइंग किसच्या मध्ये जरी तू ठेवलास ना हात तरी सुद्धा तुटणार नाही तुझी माझी साथ, तू जिथे जिथे जाशील मी तिथे तिथे येईन आणि तू जिथे जिथे जाशील मी तिथे तिथे येईन, पण मी शेवटपर्यंत तुझ्यावरतीच प्रेम करत राहीन. ही कविता काव्या ऐकतच असते आणि त्या कवितेमध्ये ती खूपच गुंगून गेलेली असते आणि त्यामुळे तिला रम्या आतमध्ये आलेली सुद्धा कळत नाही आणि ते सर्व बघून रम्या काव्या अशी तिला हाक मारते. तर प्रेक्षकांनो, इथे काव्या खूपच जोराने घाबरते.
आणि एकदमच उठून रम्यासमोर जाऊन उभी राहते. तर आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, बहुतेक प्रेक्षकांनो रम्यानं तो आवाज जीवाचा होता हे ओळखलेलं नाही आणि ती काव्याला सांगत असते की हे पार्थसोबत जबरदस्तीने लावलेलं लग्न ना, त्याचं तू काय करणार आहेस, हे लग्न तू निभावणार आहेस का संपवणार आहेस, असा तिला ती प्रश्न करत असते. तर काव्या, एकदा माझी आई बरी झाली ना की मी सगळ्यांना सांगून टाकणार आहे माझ्या मनामधलं, असं ती रम्याच्या प्रश्नावरती उत्तर देते. तर त्यानंतर रम्या वसुंधरासमोर जाते आणि तिने काव्याचं मंगळसूत्र चोरलेलं असतं आणि ते मंगळसूत्र ती वसुंधराला दाखवून काव्याचं मंगळसूत्र हरवलेलं आहे असं सांगते आणि ते बघितल्यानंतर वसुंधरासुद्धा खूपच आनंदित होते. तर दुसरीकडे ज्यावेळेस काव्याला ती गोष्ट समजते तर तेव्हा नंदिनी त्याच्याबद्दल तिला विचारायला आलेली असते आणि ते विचारल्यानंतर काव्या नंदिनीवरती भडकते आणि त्या लग्नालाच काही अर्थ नाही, त्या मंगळसूत्राला काय अर्थ असणार आहे आणि मला तर हे मंगळसूत्रसुद्धा शोधायचंच नाही असं ती त्याच्यावरती नंदिनीला भडकून उत्तर देते आणि ते ऐकल्यानंतर मात्र नंदिनीच्या पायाखालची जमीनच सरकते. तर प्रेक्षकांनो, आमच्या चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईकसुद्धा नक्कीच करा.